चला मंडळी, आज आपण मुगडाळीपासून चार वेगवेगळ्या नाश्त्याच्या किंवा डब्याच्या रेसिपी म्हणू शकता त्या बनवणार आहोत. अगदी पौष्टिक आहेत, पटकन होणाऱ्या आहेत आणि कोणाला सुद्धा कळणार नाही की तुम्ही हे मुगडाळीपासून बनवलेले आहेत ते. इथे मी पावशेर मूग डाळ 2 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. छान अशी डाळ भिजवून घेतलेली आहे. तुमच्याजवळ वेळ नसेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये अर्धा तासासाठी डाळ भिजवून घेऊ शकता, लगेच भिजते. आता भिजवलेल्या डाळीमधून 2 चमचे डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं मिक्सरचं भांडं खंगाळून पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर चॉपर बॉक्समध्ये एक शिमला मिरची, एक कांदा आणि 2 ते 3 छोट्या वाट्या स्वीटकॉर्न टाकून घ्यायचे. अजून भाज्या असतील की जसं गाजर वगैरे त्या देखील तुम्ही इथे ॲड करून घेऊ शकता. छान असं चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली नाही, कारण की आपण लहान मुलांना देखील देणार आहोत, त्यामुळे हिरवी मिरची टाकायची नाही, स्किप करायची. तुम्हाला आवडत असेल, मोठ्यांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नक्कीच टाका. आता ह्या भाज्यामधून 1 चमचा भाज्यांचा मिश्रणामध्ये टाकून घेऊयात. 1 चमचा हिरवी मिरची आणि आले लसूण यांची पेस्ट टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाऐवजी तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर वापरू शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं आणि बनवलेलं मिश्रण हे तव्यावरती 2 चमचे टाकून छान पसरवून घ्यायचं आहे. जाडसर पसरवून घ्यायचं. पसरवून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती झाकून 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये ज्या भाज्या आपण कच्च्या टाकलेल्या आहेत त्या अगदी मस्त शिजतात. 2 मिनिटांनंतर बघू शकता हा उत्तापावरून ड्राय झालेला आहे. आता तेल लावून घेऊयात आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील खमंग असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला खमंग खरपूस भाजून घेतल्यानंतर खाण्यात मस्त लागतो. पहिला उत्तप्पा असल्यामुळे थोडासा तव्याला चिटकतो, यानंतर उत्तप्पे अगदी व्यवस्थित निघतात. बघू शकता मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊयात आणि हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करूयात किंवा तुम्हाला जी चटणी आवडते, शेजवान चटणी वगैरे, त्याच्यासोबत देखील तुम्ही खाऊ शकता. अगदी चवीला एक नंबर लागतो. मुलांना टिफिनमध्ये दिलं तर कळणार सुद्धा नाही की मूग डाळ आणि भाज्यापासून हे बनवलेलं आहे. इतकं पौष्टिक, हेल्दी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. नक्कीच ट्राय करून पहा. आता पाहूयात दुसरी रेसिपी. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे डाळ आणि थोडंसं पाणी टाकून छान असं मिश्रण बनवून घ्यायचं. बनवलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. डाळ जर 1 वाटी असेल तर त्यासाठी तुम्ही अर्धी वाटीचं प्रमाण ठेवून घेऊ शकता. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, जिरा, तीळ टाकून घ्यायची, थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा.
छान फ्राय झालं की जे आपण चॉपर बॉक्समध्ये स्वीट कॉर्न, शिमला मिर्च आणि कांदा बारीक करून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटे या भाज्या मध्यम आचेवरती शिजवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटात छान अशा भाज्या सॉफ्ट होतात. आता थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर मिश्रण बघू शकता, रवा इथे छान फुललेला आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता. जर गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून घ्या, नाहीतर घेऊ नका. अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. आता यामध्ये शिजवलेल्या भाज्या टाकून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊयात, कारण भाज्यामध्ये देखील आपण मीठ टाकलेलं होतं. 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. इनो ॲक्टिव्ह करण्यासाठी 2 चमचे पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून कोणत्या मसाल्याचा फ्लेवर आवडत असेल, मॅगी मसाला वगैरे, ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. मिक्स करून घेतल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकायची मी विसरलेली होती. तर इथं आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता गॅसवरती अप्पेपात्र ठेवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकून व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि बनवलेलं मिश्रण या सगळ्यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता छान इथं आप्पे फुलून आलेले आहेत. फ्लिप करून घेऊयात. दुसऱ्या बाजूने कलर बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील थोडंसं ब्रशने तेल लावून घेऊयात. तेल नको असेल तर स्किप करू शकता, गरज नाही. पण इथं मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकून मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी भाजून घेतलेलं आहे. बघू शकता दोन्ही बाजूनी छान असे आप्पे भाजले गेलेले आहेत, कलर मस्त आलेला आहे. काढून घेऊयात आणि गरमागरम आप्पे हे चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता. टिफिनमध्ये मुलांना देऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असेल तर तुम्ही विना चटणी विना सॉसेस देऊ शकता. इतके छान लागतात, इतके मस्त लागतात खाण्यात. मुले असंच एक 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 खाऊन डबा संपून येतील. तुम्ही नाश्त्यासाठी बनवणार असाल तरीही तुम्ही हे बनवू शकता, इतके मस्त लागतात. इथे मी हिरवी मिरची यामध्ये स्किप केलेली आहे, कारण की लहान मुलांना जर देणार असाल तर हिरवी मिरची मी नाही टाकत, तुम्ही टाकली तरीही चालेल. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि आतमध्ये जाळी तर अगदी मस्त अशी आलेली आहे. आणि स्वीट कॉर्न असल्यामुळे आतून थोडंसं स्वीट गोड असं फ्लेवर आणि वरून तिखट असं फ्लेवर देखील येतो यामध्ये. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण यानंतरची पुढची तिसरी रेसिपी पाहूया. ही रेसिपी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी मूग डाळ थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. ज्या वाटीनं मूग डाळ घेतलेली होती त्याच वाटीनं 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आधीच जास्तीचं पाणी टाकायचं नाही, छान असं मिक्स करून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी बघायची आणि गरज वाटल्यास यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर मिक्स केल्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी मला थोडीशी दाट वाटली, याकरता मी फक्त अर्धा कपच पाणी मिक्सरचं भांडं खंगाळून टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा छान असं 2 मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हा रवा फुलण्यासाठी जवळजवळ 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे. 10 मिनिटांनंतर बघू शकता रवा छान फुललेला आहे.
आता यामध्ये मी 1 चमचा हिरवी मिरची आले यांची पेस्ट टाकून घेणार आहे. सोबतच छोटा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि आवडत असल्यास तुम्हाला 1 चमचा साखर टाकून घेऊ शकता. मी साखर इथं स्किप केलेली आहे. त्यानंतर 1 चमचा इनो टाकून घ्यायचा आणि इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी 1 चमचा पाणी टाकून छान बेटर एकाच डायरेक्शनने हळूवारपणे 2 ते 3 मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं बेटर फुललेलं आहे, छान हलकं फुलकं झालेलं आहे हे मिश्रण. आता ज्या भांड्यामध्ये बनवणार आहोत त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि बनवलेलं मिश्रण सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हलक्या हाताने थोडंसं टॅप करून घ्यायचा आणि वरून लाल तिखट किंवा अशी चिली फ्लेक्स टाकून घ्यायची. दिसण्यातही छान दिसतं आणि खाण्यातही छान लागतं. इथं मी चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हे पातेलं आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि झाकून पहिली 5 मिनिटे मध्यम आचेवरती आणि त्यानंतरची 20 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. 20 मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा. टूथपिक यामध्ये टाकून बघायची, क्लिअर निघाली तर समजायचं शिजलेलं आहे. थोडंसं टूथपिक क्लिअर निघाली नसेल तर अजून 5 मिनिटे तुम्ही शिजवून घेऊ शकता. त्यानंतर एक फोडणी तयार करून घ्यायची. तेलामध्ये मोहरी टाकून घ्यायची, मिरची टाकून घ्यायची, कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि पांढरी तीळ टाकून घ्यायची. व्यवस्थित असं तडतडून घ्यायचा आणि हा तडका आता ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर पाण्याचा तडका देखील, पाण्याची फोडणी देखील तुम्ही यावरती टाकून घेऊ शकता. छान पसरवून घेतल्यानंतर कट करून घ्यायचं आहे. इथे मी गरम आहे तोपर्यंतच कट करून घेत आहे. तुम्ही पूर्ण थंड झाल्यानंतर कट करून घ्या, म्हणजे अजून छान जाळी पडते. माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी लगेच कट करण्यासाठी घेतलेला होता. तर बघू शकता मी इथं ढोकळा कट करून घेतलेला आहे चौकोनी आकारामध्ये. तुम्हाला जो आकार आवडतो त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा या पातेल्यामधून काढून तुम्ही ताटामध्ये घेऊन किंवा एखाद्या फ्लॅट सरफेसवरती घेऊन देखील तुम्ही याचे पीसेस बनवून घेऊ शकता. खाण्यामध्ये चवीला एक नंबर लागतो हा ढोकळा. घशामध्ये जरासुद्धा अडकत नाही किंवा घशामध्ये तुटल्यासारखं होत नाही. तोंडात टाकताच विरघळतो. इतका छान असा हा स्पॉन्ज शिजतो, इतकं छान असं याचं मिश्रण शिजतं, छान अशी जाळी याला पडते. बघू शकता मी तुम्हाला इथं एक पीस तोडून दाखवते. जशी केकची जाळी आतमध्ये असते त्या पद्धतीची जाळी याला पडते आणि अगदी सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणारा हा ढोकळा बनून तयार होतो. तर आपण हा ढोकळा हिरव्या चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतो. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवू शकता. अगदी मस्त लागतो आणि मूग डाळ किती पौष्टिक आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे मूगडाळीपासून हे नाश्ते नक्कीच बनवा. आता आपण लास्टचा नाश्ता पाहूयात. याकरिता 2 चमचे मूग डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, एक छोटासा आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडासा बीटरूट टाकून घ्यायचा, म्हणजे कलर छान येतो आणि बीटरूटची पौष्टिकतासुद्धा यामध्ये येते. मिश्रण छान वाटून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे मी मुलांना आवडतो याकरिता एक पॅकेट पास्ता मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी मॅगी मसाला टाकून घेऊ शकता किंवा नॉर्मल लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर आवडत असेल तर ते देखील टाकून घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात 1 चमचा आणि छान असं मिक्स करून घेऊयात. या व्यतिरिक्त यामध्ये कोणतेही मसाले टाकायची गरज लागणार नाही. छान मिक्स करून घेतल्यानंतर बेटरची कन्सिस्टन्सी तुम्ही चेक करून घेऊ शकता. जास्त जर तुम्हाला दाट वाटत असेल तर तुम्ही अर्धा कप पाणी यामध्ये वाढवून घेऊ शकता. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवून घ्यायची आहे. आता गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे आणि तव्याला आधी सेट करून घ्यायचं आहे. सेट न केल्यामुळे फार जणांचे डोसे तुटतात, बिघडतात आणि मला कमेंट्स येतात की ताई डोसा अगदी परफेक्ट झालेला नाही, मिश्रण व्यवस्थित बनलेलं नाही, त्यामुळे डोसा तुटला वगैरे, हे सगळं कारण सांगतात. तर तुम्ही आधी तव्याला अशा पद्धतीने मेंटेन करून घ्या, म्हणजे तुमचा डोसा कधीच तुटणार नाही. तव्याला मोठ्या आचेवरती गरम करून घ्यायचं, त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छान पाण्याचा शिंतोडा देऊन एखाद्या कॉटनच्या रुमालाने पुसून घ्यायचा आणि त्यावेळेस गॅस बारीक करायचा आणि त्यानंतरच मग यावरती डोसा टाकून घ्यायचा. जर तुम्ही तवा व्यवस्थित पुसून वगैरे घेतला आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर डोसा हा तुटतो तुटतोच. त्यामुळे गॅसची फ्लेम बारीक करायची आणि त्यानंतरच बेटर यामध्ये पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर मध्यम करून घ्यायची गॅसची फ्लेम. डोसा परतवून घेतल्यानंतर थोडासा डोसा ड्राय झाला की वरून बटर, तेल, तूप जे आवडतं ते लावून घ्यायचं आहे. मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपण स्टफिंग करून घेऊयात किंवा स्टफिंग नको असेल तर नाही केली तरी चालेल. मी मुलांना देणार आहे डब्यामध्ये, याकरिता अजून पौष्टिक बनवण्यासाठी थोडंसं पनीर मी खिसून टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर चीज देखील तुम्ही यामध्ये खिसून टाकून देऊ शकता, पण चीज थंड झाल्यानंतर खायला छान लागत नाही, यामुळे मी पनीर टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचसोबत मंद ते मध्यम आचेवरती खमंग खरपूस होण्यासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कडक हवा असेल तर कडक बनवू शकता, सॉफ्ट हवा असेल तर सॉफ्ट डोसा यापासून तुम्ही बनवू शकता. तयार आहे आपला हा डोसा मुगडाळीपासून आणि बीटाचा डोसा. सगळे डोसे याच पद्धतीने बनवून घेऊयात, चवीला अप्रतिम लागतात. मुले तर पिंक डोसा म्हणून फार आवडीने खातात. मुलांना टिफिनमध्ये आवर्जून ही रेसिपी नक्कीच ट्राय करून द्या. रेसिपी कशा वाटल्या कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, तसेच मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. म्हणजे 2 in 1 नाश्त्यासाठी आणि टिफिनसाठी वेगवेगळ्या रेसिपी करण्याच्या गरज नाहीत. या रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, फार पौष्टिक रेसिपी आहेत. रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा. आवडल्या नसतील तर डिसलाईक देखील करू शकता, म्हणजे मला कळेल सुद्धा की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या आहेत की नाहीत ते. आणि चॅनलवरती भरपूर अशा नाश्त्याच्या डब्याच्या रेसिपी आहेत, त्या देखील नक्कीच पहा. पुढचा व्हिडिओ कशावरती हवा आहे कमेंट्स करून नक्कीच सांगा. मी इथं टोमॅटो केचपसोबत सर्व केलेला आहे, तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत हा डोसा सर्व करू शकता, एक नंबर लागतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.